इनाम, देवस्थानाच्या जमिनी मालकी हक्काने. मराठवाड्यासंदर्भात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आदेश. 55,000 हेक्टर जमिनी खुल्या. या निर्णयामुळे मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, हिंगोली, बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यांमध्ये जवळपास 55,000 हेक्टर जमिनी खुल्या होणार आहेत. मुंबई. मराठवाडा विभागात मोठ्या प्रमाणावर खालसा झालेल्या वर्ग दोनच्या इनाम व देवस्थानच्या जमिनी वर्ग दोनमधून वर्ग एकमध्ये रूपांतरित करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. त्यामुळे गेल्या 60 वर्षांपासूनची मागणी पूर्ण होणार असून लाखो नागरिकांना दिलासा मिळणार आहे. या जमिनी मूळ मालकांना परत मिळणार असून याबाबतचा प्रस्ताव राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मांडण्याचे आदेश उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंगळवारी दिले. फडणवीस यांनी मुख्यमंत्रिपदाच्या कार्यकाळात याप्रकारचा निर्णय विदर्भातील जमिनींसाठी घेतला होता आणि लाखो शेतकऱ्यांना कसत असलेल्या जमिनींचे मालकी हक्क मिळाला होता. मराठवाड्यातील आठ जिल्ह्यांमधील इनाम व देवस्थानाच्या खालसा झालेल्या जमिनींबाबत अनेक समस्या निर्माण झाल्या होत्या. यासंदर्भात महसूलमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या पुढाकाराने फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात उच्चस्तरीय बैठक आयोजित करण्यात आली होती. मराठवाड्यात साधारणतः 13,803 हेक्टर इतक्या मदतमाश जमिनी आहेत. मराठवाड्यातील जमिनींचे हस्तांतरण करण्यासाठी व परवानगीशिवाय झालेली हस्तांतरणे नियमित सादर करून जमिनीचा दर्जा वर्ग एक करण्यासाठी सरकारने 2015मध्ये नजराण्याची रक्कम 50% इतकी निश्चित केली होती. ही रक्कम खूपच जास्त असल्याने हस्तांतरणे नियमित करण्यासाठी अल्प प्रतिसाद मिळत होता. त्यामुळे नजराणा रक्कम कमी करण्याची मराठवाड्यातील अनेक लोकप्रतिनिधींची मागणी होती. त्यासाठी मंगळवारी झालेल्या बैठकीमध्ये मदतमाश जमिनींच्या हस्तांतरणासाठी नजूल जमिनींचे हस्तांतरण नियमित करण्यासाठी शासनाने यापूर्वी घेतलेल्या निर्णयाप्रमाणेच बाजारमूल्याच्या 5% दराने नजराणा आकारण्यात यावा, याबाबतचा प्रस्ताव तातडीने मंत्रिमंडळासमोर मंजुरीसाठी ठेवण्यात यावा, असे आदेश फडणवीस यांनी दिले. त्याचप्रमाणे मराठवाड्यात साधारणतः 42,710 हेक्टर इतकी खिदतमाश जमीन आहे. या खिदतमाश जमिनींवरही मोठ्या प्रमाणावर अतिक्रमणे आणि बेकायदा बांधकामे झालेली आहेत. त्यामुळे अशा जमिनींच्या हस्तांतरणाची तरतूद उपलब्ध करून देण्याची मागणी करण्यात येत होती. मराठवाड्यातील खिदमतमाश इनाम जमिनींच्या हस्तांतरणासाठी 100% दराने नजराणा आकारण्यात येऊन हस्तांतरण नियमित करण्यात यावे, यासाठी प्रस्तावही तातडीने मंत्रिमंडळासमोर.